Ransangram News मध्ये आपलं स्वागत. आपण आता घेरडी जिल्हा परिषद गटामध्ये आलेलो आहे. तर घेरडी जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवार कोण आहेत व त्यांच्याविषयी काय आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत नागरिकांच्या प्रतिक्रिया. तर जे- घेरडी जिल्हा परिषद गटामध्ये कोण उमेदवार आहेत बाई?
आबा मोठे. आबा मोठे यांना आपण प्रचंड म्हणजे बहुमताने निवडून आणणार आहे.
कसं आहे त्यांना वातावरण?
वातावरण म्हणजे आमच्या म्हणजे तरुण पिढी तर असं निमेराचं कधी जर फोन केला, आपण जर फोन केला तर निमेराचं कधीही फोन उचलणार माणूस आहे तो. म्हणजे असं दुसरं इलेक्शन आले असं काही विषय नाही. त्याचा असा विषय आहे की बाबा केव्हा बी फोन करा, आपल्या जनतेसाठी म्हणजे असं ही करणारा माणूस आहे की बाबा गोरगरिबाला मदत करणारा माणूस आहे.
काय मामा, काय सांगता?
काय नाही, आबा मोठे ह्या सर्वसामान्य जनतेतील माणूस, त्यांना निवडणूक जाहीर केलेली आहे लोकांनी. त्याच्यामुळं अशी शंकाच नाही की हा उमेदवार हे नाही, फिक्स सीट आलेली आहे. फक्त एवढंच करायचं आहे की सर्वाधिक मताने कसं निवडून येतील त्याच्यासाठी चालू आहे. बाकी आबा मोठे हा पूर्ण चौदा गावामध्ये
ये इकडं.
जनतेशी जोडलेली नाळ आहे त्यांची, त्याच्यामुळे तो कन्फर्म सीट झालेली आहे.
काय मामा, काय सांगा?
काय नाही, आमच्या जिल्हा परिषद गटातील आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, जेवढी पंचायत समितीला पडतील तेवढी जिल्हा परिषदेला दोन्ही समसमान करून
आपल्या शहराला सांगायचं.
ए चला की पाणी आणूया.
लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे की बाबा आबासाहेब मोठे यांचं काम आहे आणि काम बोलतंय. हे जनता नाही, जनतेतनं उमेदवार दिल्या, त्यांनी मागून घेतली नाही. जनतेनं सांगितलं की आम्हाला हा उमेदवार द्या, ह्यांच्याकडनं आमची कामं होतील असा लोकांचा विश्वास आहे, म्हणून त्यांना उमेदवार दिले. आणि तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गटापेक्षा सगळ्यात मताधिक्यानं आबासाहेब मोठे यांची पत्नी संगीता मोठे यांचा विजय हा निश्चित आहे.
धन्यवाद. या ठिकाणी आपण घेरडी जिल्हा परिषद गटामध्ये काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. सांगा नाव.
शंकर भगवान जगदने, घेरडी. आता सध्या संगीता आबासाहेब मोठे या जिल्हा परिषद ह्याला गट घेरडी गटात उभा राहिले. ही संगीता मोठे ही म्हणजे तिसरी पिढी आहे शाखापासून, कारण आगतराव मोठे त्यांचा आजोबा परत मोठे, म्हणजे तिसरी पिढी आहे. शेतकरी कामगार पक्ष आणि दीपाबा गटात उभा राहिलेत. गावात ह्यांना चांगलं बहुमत आहे. आणि ह्यांचं आबा मोठेचं वैशिष्ट्य आहे की आबा मोठे हा चोवीस तास जनतेला, सर्वसामान्य जनतेला वेळ देतोय. कुठल्या जनतेने फोन करूया, स्वतःही गाडी घेऊन तिथे येणार. कधी कोणा स्वतः गाडीत कधी त्यांनी डिझेल टाकलं नाही. आणि एवढंच काय की आता हे घेरडी ग्रामपंचायत जागा ओपन आहे, ओपन सरपंच. तर आबा मोठे ह्यांनी काय केले, स्वतः सगळ्या सम सदस्याला सगळ्या समजून सांगून की मागासवरी सरपंच केलाय.
असं आज जो जो दहा हजारा आसपास लोक मतदान म्हणजे हे आहे, मतदान आहे घेरडी, सतरा सदस्य आहे ते.
बर
अशा ठिकाणी म- को- म- कोण देत नाही, को- म्हणजे मागासवर्गीयाला ओपनला जागा देत नाही.
ओपन जागेवर बरोबर आहे मला.
तर हा एवढं मोठं मन करतोय. आता डेप्युटी पद सुद्धा मुस्लिम समाज त्यांना स्वतःला बोलून घेऊन त्यांना स्वतःच खर्चाने त्यांना स्वतः केलं की असे सर्व जाती धर्माला कोण रामोशी असू दे, कुठले असू दे, इतर अल्पसंख्याक आहे ते पंच्याण्णव टक्के लोक ते कुठे बी कसा बी उभा राहतो त्यालाच मतदान करणार आणि त्या त्याशिवाय दुसरीकडे मतदान करणार नाहीत.
काय सांगू शकाल, घेरडी जिल्हा परिषद गटामध्ये कोण उमेदवार आहे?
आबा मोठे.
सांगित कसं आहे त्यांचं वातावरण?
आबा मोठ्याला सांगोल्यात सात जिल्हा परिषद सदस्य आहे ते सात पैकी एक नंबर आबा मोठे निवडून येणार.
कसं काय?
तसंच कामच तसं आहे. बाबासाहेब दीपक आबा एक झाल्यामुळे इथं कुणाचंच काय चालणार.
त्यांचं काय काम आहे?
आबा मोठ्याच कामच आहे सगळं. कसं आहे, कुणाच्या नडे अडचणी रात्री काय बी काम सांगू द्या रात्री, ते जाऊन तिथं त्याचं कामच करून घे.
काय सांग
काय नाही आहे ते
काय काय आहे?
आबा मोठे
अहो, कशासाठी?
आहे, त्यांचं काम चांगलं आहे. झालं तर बी कोणा सुखात सुखात झालं तर कोणा नडावे, सकाळी लवकर गावात येणे, उशीर गावात थांबणे, झालं तर बी त्यांनी काम शांत मनावर.
काय सांग,
आबा मोठेचं प्रत्येक काम हे चांगलंच आहे. पहिली वाडी वस्तीवरनी लोक, लहान मुलं पहिली चालत येत होती शाळेला. आबा मोठेने तीन चार वर्षामध्ये प्रत्येक वाडी वस्तीवरून लोक प्रत्येक वस्तीवरची मुलं ही गाडीनं आणली. त्याच्यामुळं आबा मोठे, एकमेव आबा मोठेमुळे प्रत्येक शा शाळेनं आत्ता गाडी चालू केली. ह्याच्या अगोदर कुठल्या शाळेला कळलं नाही की गाडी चालू करायची. हे फक्त पण फक्त आणि फक्त हे आबा मोठेमुळे झालेलं आहे. संस्थेच्या मार्फत आबा मोठे स्वतःच वैयक्तिक काम सोडून दुसऱ्यासाठी अहोरात्र पळणं हे आबा मोठेच कामच आहे आणि त्या माणसाने सगळ्यांसाठी केलेलं काम आहे. त्यामुळे आबा मोठे स्वतः उभा राहिलेलं नाही, त्यांना जनतेने उभा केलेलं आहे. हा
कसं आहे वातावरण?
वातावरण आम्ही आम्ही सांगण्यापेक्षा तुम्हाला पण चांगलं माहित आहे वातावरण कसं आहे. पण आमचं घेण्यापेक्षा चौदा गावामध्ये घ्या कुणाचं वातावरण आहे.
काय सांगू शकता?
अ, इथे या गटामध्ये तर सध्या अ, संगीताताई सोमा उर्फ आबा मोठे यांची हवा आहे आणि ते शंभर टक्के निवडून येतील, कारण अ, बरेच त्यांनी कामं केलेली आहेत या गावात आणि सर्व सर्व समाज घटकाला धरून प्रत्येकांच्या सुखदुःखात चोवीस तास अहोरात्र त्यांच्यासाठी झटणारा एक नेता आहे आबा मोठे. आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात आहे. कधी कॉल काय अडचण आली तर तो तिथं हजर आहे, जातीने हजर आहे. आणि आता ह्या माध्यमातून अ, बरीच कामं जे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत होणार आहेत, मग ते ब- रस्त्याचे असतील, पाण्याचे असतील, अ, आरोग्य असेल, या सगळे पूर्ण प्रत्येक गटात बारा तेरा गावात आहे ना पूर्ण होणार आहे. घेरडी गावाचा दोन हजार वीस ते प- पंचवीस वीस पर्यंत जो विकास झालेला आहे त्याचाच प्रत्येक गावात असं काम शंभर टक्के निवडून आल्यावर करतील ते, अशा आशा आहे.
धन्यवाद. या ठिकाणी आपण घेरडी जिल्हा परिषद गटातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहोत. आपण या ठिकाणीच थांबू.